तुम्ही शिकत आहात माझ्यासोबत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आणि एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट तुम्हाला समजेल अशीच सांगणार आहे. आणि आजचा आपला आहे पहिला दिवस आहे, कारण आपण दुसऱ्या दिवशीही फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम स्टेप बाय स्टेप, खूप सोप्या पद्धतीने, खूप सोपी अशी ही पद्धत आहे. उंची, छाती, मोंढा, गळा हे प्रत्येक गोष्टी व्यवस्थित कशा घ्यायच्या हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायचं आहे आज. आणि सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग आहे. तुम्ही जर नवीन असाल तरीही समजेल किंवा तुमचं थोडंफार झालेलं असेल तरी पण तुम्हाला समजेल की इतकी सोपी कटिंग अजून कोणीच तुम्हाला सांगितली नसेल, अशी ही आजची आपली ही परफेक्ट अशी कटिंग आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आज आपण करणार आहोत, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ खूप म्हणजे परफेक्ट अशी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओ सांगितलेल्या आहेत. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हे असे हुक लावून घ्यायचे. आता हे आहे आपल्याला जे ब्लाऊज कट करायचं ते हे ब्लाऊज आहे आणि हे एक गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे, त्यावरच आपण परफेक्ट शिकवणार आहोत तुम्हाला. तर हे आपण काठ जो आहे तो आपण काढून घेणार आहोत. या प्रकारे कट करून घ्यायचा आहे, कारण ब्लाऊजला आहे डिझाईन आणि तुम्हाला जसा कटिंगचा व्हिडिओ पाहणार आहे तसाच तुम्हाला फिटिंगचा सुद्धा, टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ पाहायचा आहे. तर हा आपण काठ एकदम बाजूला काढून ठेवलेला आहे आणि आता आपण याच्यावर आपण परफेक्टली असं हे माप टाकणार आहोत. ब्लाऊज पीस थोडासा कमीच आहे, पण ब्लाऊज पण जरा छोटा आहे, त्यानुसार बसेल मला तरी वाटतं. तर आपण छाती मोजून घेऊया म्हणजे समजेल आपल्याला. 10.5 आहे, 9.5 आहे छाती, म्हणजे बसेल.
परफेक्ट बसेल ब्लाऊज. तर त्यासाठी आपण आता मी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे कपड्यावरच शिकवणार आहे आणि पेपर कटिंगसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला पेपर कटिंग आवडत असेल तर पेपर शिकायचा किंवा डायरेक्ट कपड्यावर आवडत असेल तर डायरेक्ट कपड्यावर पण तुम्ही कट करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम ब्लाऊजचे ज्यावेळेस मापं टाकतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर तुम्हाला उंची टाकायची आहे. करेक्ट उंची करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला बॉक्स तयार करता येतो. आता उंची झाली की छाती टाकायची असती, छाती झाली की मोंढ्याचं माप टाकायचं, मोंढ्याचं झालं की गळा टाकायचा, शोल्डर टाकायचं. हे तुम्हाला परफेक्ट माप टाकता आले आणि हे लक्षात ठेवायचं. हा व्हिडिओ तुम्हाला तीनदा तीनदा पाहायचा आहे म्हणजे पेपर कटिंग करताना, आणि शक्यतो सुरुवातीला पेपर कटिंगच करा, कारण बऱ्याचदा लक्षात राहत नाही, चुकून कटिंग होते. म्हणजे ब्लाऊज कट तुम्ही चांगल्या ब्लाऊजवर सुरुवात म्हणजे नवीन जर शिकत असाल तर एखादा तुमचं जुनी साडी असेल कॉटनची त्याच्यावर पण शिकू शकता, एखादं बेडशीट असेल जुनं त्याच्यावर सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. आणि पेपरची प्रॅक्टिस तर 8-8, 10-10 तुम्ही तुमच्या स्वतःचं ब्लाऊज सुरुवातीला स्वतःच्या मापावरचं ब्लाऊज तुम्हाला परफेक्टली अगोदर स्वतःचं ब्लाऊज परफेक्ट करून घ्यायचं, नंतरच दुसऱ्याचं म्हणजे जे आपले नातेवाईक असतात घरात त्यांचे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे आहेत. तर सुरुवात स्वतःपासून करायची. तर आपण सुरुवात करूया मापापासून. तर उंची आहे 13 इंच, 2.75 आहे, करेक्ट 2.75 इंच उंची आहे. तर आपल्याला 3.75 ठेवायचे आहे, 1 इंच वाढून घ्यायचे आहे. आणि जसे जसे मापं सांगितलेले आहेत तसे तसेच तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे काय होईल की तुम्हाला परफेक्टली असं समजल्या जाईल. आता उंची झाली आपली, आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. आता तुम्ही लक्षात ठेवायचं, ह्या ट्रिक्स खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुमचं शोल्डर जर म्हणजे गळा जर मोठा असेल तर तुम्हाला गळा 2.25 कोणत्याही ब्लाऊजचा तुम्ही 2.25 इंच गळा कितीही 45 नंबर जरी असला, 28 नंबर जरी असला तर 2.25 इंच गळा ठेवून द्यायचा. जर कुणाला जर पसरट गळा हवा असेल तर तुम्ही 2.5, 2.75, 3 ठेवू शकता. पण नॉर्मल सगळ्याला म्हणजे सगळ्यांसाठी हा नॉर्मल गळा 2.25 इंच परफेक्टली येतो. तर तुम्ही 2.25 इंच गळा ठेवून द्यायचा आहे. आणि डोळे झाकून न संकोच करता 2.25 गळा, कारण 25 वर्ष हेच काम केलेलं आहे, त्यानुसारच मी तुम्हाला शिकवत आहे. मला जे कळालं आहे की म्हणजे कोणत्या साईजला किती म्हणजे कोणता गळा असेल, म्हणजे किती खोली असेल, त्याला शोल्डर किती ठेवावं लागतं, त्यासाठी तुम्हाला 8.5, 9.5, 10.5, 11पर्यंत तुम्ही 2.25 इंच गळा ठेवू शकता कोणत्याही ब्लाऊजचा. म्हणजे याच ब्लाऊजचा नाही, तुमच्याच ब्लाऊजचा नाही, तर कोणत्याही टोटल ब्लाऊजचा तुम्हाला 2.25 गळा ठेवायचा आहे. आणि ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे आणि ही ट्रिक्स परफेक्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही न घाबरता तुम्हाला 2.25 इंच गळा ठेवायचा आहे. रुंदी आता आपण खूप सोप्या पद्धतीने आता हे आपण शोल्डर मोजतोय. हे शोल्डर मोजून घ्यायचं. शोल्डर आहे 1.75 इंच. किती आहे? 1.75. तर आपल्याला किती ठेवायचंय? 2.75 ठेवायचंय, म्हणजे 1 इंच वाढून घ्यायचंय. शोल्डरमध्ये 1 इंच तुम्हाला वाढून घ्यायचंय, तर आपण ठेवणार आहोत 2.75 इंच. आता करेक्ट झालं आपण शोल्डर, आपण गळा आणि शोल्डर मिळून आपलं 5 आलेलं आहे. आणि ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला कोणतंही ब्लाऊज कट करताना व्यत्यय येणार नाही किंवा मनात संकोच धरायचा नाही. आता हे आपण ठेवायचं आहे गळा, म्हणजे गळा आणि आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. तर एकदम यूट्यूबवर सुद्धा कुणीच तुम्हाला इतकी म्हणजे परफेक्ट अशी ट्रिक्स कुणी सांगितली नसेल तशी ट्रिक्स आहे. तुमचा गळा आणि मोंढा कधीच कमी जास्त होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आता ह्या पट्टीचा उपयोग करून आपण गळा मोजायचा आहे. या पट्टीचा उपयोग करून आणि परफेक्ट आपण हे असं पसरट करून घ्यायचं आहे गळा. हे जे आपली फिटिंग आहे ना तिथं वडायचं आणि हे हात असा फिरवायचा. लक्षात ठेवायचा आहे कट म्हणजे गळा मोजताना आणि टेपनी आपल्याला मोजायचा आहे गळा. तर सुरुवात करूया. जिथून आपली शोल्डरची ही टीप आहे, फिटिंग आहे, म्हणजे आपण जोडून घेतलेला आहे, तिथे ठेवायचं आणि तुम्हाला गळा एकदम पट्टी आपली जिथून गळा आहे तिथंच तुम्हाला पट्टी ठेवायची आहे. बऱ्याच जणाला वाकडं तिकडं होतं, त्याच्यामुळे गळा कमी जास्त होतो. तर या प्रकारे तुम्ही जर केलं तर तुम्हाला नक्कीच परफेक्ट ब्लाऊज शिवता पण येईल आणि गळा पण कमी जास्त होणार नाही. तर गळा आहे आपला करेक्ट. आता आपण ही पट्टी ठेवलेली आहे. तर आपण आता काय करायचं, हे चॉकने आपण ही रेष वडायची आणि कुठपर्यंत रेष आपली येते तिथपर्यंत आपला गळा परफेक्ट, त्या अंकापर्यंत आपला गळा परफेक्ट झाला. म्हणजे गळा आहे 5.75 इंच परफेक्ट, 5.75 आपला गळा आलेला आहे. तर पाहू शकता करेक्ट आपला 5.75 समोरचा गळा आलेला आहे. तर आपण 5.75 गळा घेऊया.
आणि जे मापं टाकले ते पटकन टाकून द्यायचं, म्हणजे लक्षात राहतं. परत तीनदा तीनदा आपल्याला म्हणजे हे करायची गरज नाही, लक्षात ठेवायची किंवा म्हणजे आठवायची गरज नाही. तर तुम्ही जे माप घेतलं ते असं पटकन टाकून द्यायचं. आता आपण हे 5.75 गळा ठेवलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे जे मोंढा आहे, हा जो मोंढा आहे याच्यावरच ब्लाऊजचं फिटिंग कटिंग परफेक्ट याच्यावरच असते. जर तुमचा गळा कमी झाला म्हणजे मोंढा कमी झाला चालतो, पण मोठा जर झाला तर ब्लाऊज पूर्ण बिघडतं. तर त्यासाठी ही अशी पट्टी ठेवायची, जिथून आपली फिटिंग आहे तिथं तुम्हाला या प्रकारे पट्टी ठेवायची आणि हे असं गोलाकार बाही ठेवून द्यायची आहे. आणि एकदम परफेक्ट असं तुम्ही किती नवीन असाल डोळे झाकून तुम्ही ब्लाऊज कट करू शकता, इतकं परफेक्ट तुम्हाला मी शिकवत आहे. तर आपला मोंढा आहे 5 इंच, मोंढा आपला 5 इंच आहे. अशी रेष वडायची त्या अंकापासून, इकडून ओढू शकता किंवा इकडून ओढू शकता. तर हे पाहू शकता परफेक्ट आपलं 5 इंच हे मोंढा आहे. तर आपण हे मोंढा 5 इंच ठेवून द्यायचा आहे. करेक्ट आपला मोंढा 5 इंच आहे. आता आपल्याला छाती मोजायची आहे. मेन मेन माप हेच आहे, गळा, उंची आणि मोंढा आणि छाती, बस. बाकी आता यामध्ये जास्त भानगडीच नाही, इतक्या 4 मापामध्ये तुमचं ब्लाऊज येऊन जातं. तर 9.25 तुमचं छाती आहे, किती 9.25. तर आपल्याला 1 इंच वाढून ठेवायचे. तुम्ही नवीन असाल तर 1.5 इंच वाढून ठेवू शकता, 9.25, 10.25, 10.5 ठेवू शकता. तर आपण इथं काय करणार आहोत, परफेक्ट आपण 9.25 वर एक खूण करून घ्यायची. ही झाली आपली मेन फिटिंग आणि 10.25ला एक, म्हणजे ती झाली आपली मार्जिन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत तीनदा तीनदा बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल माप कसे घेतलेले आहेत. आणि माझं काही लक्षात म्हणजे चुकून बाकी राहिलं असेल तर कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय ते सुद्धा तुम्ही फटाफट कमेंट्स करायच्यात, कारण घरी बसून तुम्हाला फ्रीमध्ये इतक्या महत्त्वाचं आणि इतक्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवते. मला काही तुमच्याकडनं पैसे लागत नाही, काही नाही, फक्त तुम्हाला यावं ही अपेक्षा आहे. इथून आपल्याला घ्यायचं आहे. आता हा कोन आहे, इथून आपल्याला अर्धा इंच, कोणत्याही ब्लाऊजसाठी अर्धा इंच ठेवायचं. आणि इथून आपल्याला गळा जर मोठा असेल तर 1 इंच ठेवायचं, गळा जर छोटा असेल तर 1.5 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच. तर मी ठेवणार आहे 1.25 इंच.
हा जो खड्डा आहे तो मागचा आहे आणि पहिला घेतलाय तो समोरचा खड्डा आहे. आणि हे अर्ध सोडायचं, इथून अर्ध, इथून अर्ध सोडायचं, इथून इथून अर्ध सोडायचं आणि गोल आकार करून घ्यायचा. आता हे झालं आपलं परफेक्ट मागच्या बाजूची कटिंग. आता आपण याच मध्ये आपण समोरच्या बाजूची कटिंग पण करणार आहे. आणि हे बघा, आपल्याला ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी मोजतो त्यावेळेस आता क्रॉसपट्टी बऱ्याचदा बऱ्याच म्हणजे किती घेऊ काय घेऊ, 2.25, 2.5 आणि 3 ठेवायची. कोणत्याही याला 2.5 आणि 3 ठेवायची. तुमची क्रॉसपट्टी जर छोटी झाली तर तुमची छाती खाली वगळते. जर क्रॉसपट्टी मोठी झाली तर तुमची छाती क्रॉसपट्टीमध्ये जाते, पूर्ण छाती क्रॉसपट्टीमध्ये जाते आणि टक्स आपला असा वर दिसतो, वर टक्स दिसतो, छाती खाली येते, फिटिंग अजिबात बसत नाही. त्यासाठी नेमकं 2.5 आणि 3 हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. कोणत्याही ब्लाऊजसाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी 2.5 आणि 3 घ्यायचं आहे. डोळे झाकून काम करायचं आहे तुम्हाला, 2.5 आणि 3 घेऊन टाकायचं आहे. जर तुमची क्रॉसपट्टी मोठी झाली तर छाती तुम्हाला त्या क्रॉसपट्टीमध्ये अर्धी छाती क्रॉसपट्टीमध्ये येते आणि इथं असं फ्लॅट बसते, वर मोकळंच खाली त्या क्रॉसपट्टीमध्ये छाती येते. आणि क्रॉसपट्टी जर छोटी झाली तर तुमची छाती खाली येते, खाली दिसती छाती, जिथं बरोबर यायला पाहिजे तिथं दिसत नाही ती छाती. क्रॉसपट्टी खाली केल्या, क्रॉसपट्टी खाली घेतल्यामुळं ती छाती अजून खाली उघडलेली छाती असती ती अजून खाली येते आणि जे आपले जे मेन पॉईंट आहेत म्हणजे बस ते आपले खाली दिसतात. त्यासाठी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. परफेक्ट फॉर्म्युला 3 आणि 2.5 या गोष्टी लक्षात ठेवायचे कोणत्याही ब्लाऊजमध्ये. आता हे 3 आणि 2.5 ठेवले आपण. आता आपण इथं काय करणार आहोत, छान असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. या प्रकारे आकार द्यायचा आहे, कारण हे आहे साधा ब्लाऊज, याला गोल आकार करून घ्यायचा म्हणजे कटोरीसारखं तुमचं ब्लाऊज बसतं, परफेक्ट कटोरीसारखं गोल आकार दिल्यामुळं. हे बघा, आता हे झालं आपलं परफेक्ट. आता आपलं 2 इंच तुम्हाला 1.5 इंच गेले तरी चालेल, 1.5 इंच तुम्हाला इथं टक्स घ्यायचा आहे. हा टक्स 1.5 इंचावर घ्यायचा, इथून इथं 1.5 वर घ्यायचा आहे आणि हा टक्स तुम्हाला 2.5 वर ठेवायचा आहे खालून, आणि हा टक्स तुम्हाला 3.75 वर ठेवायचा आहे.
3.75 वर आणि हे इथून असं घेऊ शकता, हा एकदम मधून घ्यायचा. आता इथं तुम्हाला हा जो तुम्ही जर हे जे पॉईंट आहेत आपण हे टाकले, हे जर तुम्ही जर अलीकडं अलीकडं जर टाकले असं तर तुमचं कटोरीचा जो आकार आहे तो पसरट होतो. आणि याप्रमाणे जर टाकलं थोडंसं जवळ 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 तर तुमचं ब्लाऊज कटोरीपेक्षाही सुंदर बसतं फोर टक्स. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, थोडंसं जवळजवळ घ्यायचंय. आणि आपला आता हे ब्लाऊज हे कमी आहे म्हणजे छाती माप कमी आहे म्हणून आपण 9 वर ठेवलेलं आहे, 9 9.5 वर ठेवायचं पॉईंट. आता आपला हे आपण 9 वर ठेवलेलं, 9.5 वर ठेवलेलं आहे शिलाई मार्जिन सहित 9.25 वर. आता हा पॉईंट झाला 9.25 वर. आता करेक्ट आपलं हे मधला पॉईंट झाला आणि इथून आपल्याला एवढंच आकारामध्ये आपल्याला हे टक्स ठेवायचे आहेत. आता आपण हे कटिंग करून घेऊया. व्हिडिओ मोठा होईल कारण मी तुम्हाला शांतपणे दमाने सांगायले, त्यासाठी तुम्हाला याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार. आता याच याने आपल्याला टाकायचं आहे माप, म्हणजे आता हे मी फक्त पलटी केलंय, पलटी करून आपल्याला हे छापून घ्यायचंय. इतकी सोपी, मागच्या याच्यातच समोरची आपण कटिंग करायलो, इतक्या सोप्या आणि फक्त ते पलटून टाकायचं त्याला. तर पाहू शकता आपली परफेक्ट अशी ही आहे ना सोपी, एकदम सोपी अशी तुम्हाला.
तर परफेक्ट आपण हे फक्त हा भाग आपण पॅच करून घेतलाय. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची, याच्यात आपल्याला कटिंग करून घ्यायची. आणि ही कटिंग करताना मात्र तुम्हाला इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला अर्धा इंच, आता हे आपण वाढून का घेतले अर्धा इंच ते तुम्हाला सांगते. ही आपली परफेक्ट कटिंग आहे, इथून आपण अर्धा इंच घेतले. ज्यावेळेस आपण हे टक्स घेतो, इथले जे टक्स आहे इथं अर्धा इंचाचा, तो आपल्याला उंची कमी पडू नये, आपली काच बटन पट्टी कमी होऊ नये, त्यासाठी आपण हे खाली अर्धा इंच घेतले. आणि इथला जो आपण टक्स घेतो त्यासाठी आपल्याला हा अर्धा इंच आपल्याला या टक्समध्ये जाणार आहे, म्हणजे ही जी उंची आहे ती आपली इथं जमा होणार आहे. इथं या टक्ससाठी आपण ही अर्धा इंची, कोणत्याही ब्लाऊजमध्ये तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. साधं जर ब्लाऊज असेल तर त्यामध्ये तुम्हाला आपण जी कटिंग टाकली परफेक्ट त्याच्या खाली अर्धा इंच तुम्हाला वाढून घ्यायचं आहे या टक्समुळे, इथला एक टक्स आणि इथला एक टक्स. आता ही झाली, हे झालं टक्सचं. आता आपल्याला म्हणजे मागचा आणि पुढचा, जर तुम्हाला जर हा टक्स मोठा घ्यायचा असेल, हा टक्स जर मोठा घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इकडं वाढून घ्यायचं आहे या साईडला. आता मी किती वाढून घेतलंय, कारण हे ब्लाऊजला म्हणजे या लेडीजला छाती कमी आहे त्यासाठी मी जास्त वाढून घेणार नाही. ज्यांना छाती जास्त आहे, आता हे मी अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे इकडं. आता ही आपली फिटिंग आहे आणि ही आपली मार्जिन आहे, एक्स्ट्राची मार्जिन मी ठेवलेली आहे. ही अर्धा इंच आपल्याला या टक्समध्ये ज्यावेळेस आपण टक्स घेणार आहे त्यामुळे हा अर्धा इंच इथं आपल्याला इथं कामी येणार आहे. त्यासाठी तुम्हाला जर तुमची छाती जर अजून मोठी असेल तर तुम्हाला म्हणजे मागचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला जी हे मार्जिन आहे ही मार्जिन मला 1 इंच वाढून घ्यायची आहे, 1 ते 1.5 इंच वाढून घेऊ शकता. फक्त इथं क्रॉसपट्टीमध्ये घ्यायची गरज नाही, फक्त आपल्याला ह्या टक्ससाठी, या टक्ससाठी ही इकडची मार्जिन तुम्हाला वाढून घ्यायची आहे. आता मी घेतलेली आहे अर्धा इंच, कारण मला अर्धा इंच खूप होती त्याच्यामुळे मी अर्धा इंच घेतली, छाती कमी आहे त्याच्यामुळे मी अर्धा इंच घेतलेली आहे. तर तुम्हाला जर वाढून घ्यायची असेल तर 1 इंच वाढून घेऊ शकता, जर छाती मोठी असेल तर 1 इंच. आणि साध्या ब्लाऊज शिवण्यामागचे कारण, तुमची जर साडी पातळ असेल तर तुम्हाला साधं ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज परफेक्ट बसतं, म्हणजे टोक वगैरे दिसत नाही, त्यासाठी तुम्ही साधं ब्लाऊजचा वापर करू शकता. तर ही झाली परफेक्ट कटिंग 4 टक्स ब्लाऊज.
तर इतक्या परफेक्ट यांनी सांगितलंय तुम्हाला. अशी कटिंग तुम्ही 3-4 वेळेस तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येईल उंची कशी घ्यायची, छाती कशी घ्यायची, गळा मोंढा कसा घ्यायचा आहे ते तुम्हाला परफेक्ट मी सांगणार आहे, म्हणजे सांगितलं आहे. तर तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस आपण हेच माप आपल्याला इकडून पण टाकायचं, त्यासाठी काय करायचं, हे थोडंसं डार्क करून घ्यायचं. हे फक्त डार्क करून घ्यायचं आणि या साईडला तुम्हाला करून घ्यायचं आहे. परफेक्ट म्हणजे कमी जास्त होणार नाही, परफेक्ट गोल गळा, हे तुमचे टक्स व्यवस्थित. तर आणि या ब्लाऊजची बाही फ्रीलमध्ये आहे, त्यामुळं मी या बाहीची म्हणजे फ्रील काढणार नाही, कारण मला ज्यावेळेस शिवायचं आहे ब्लाऊज त्यावेळेस किती म्हणजे हे घ्यायचं त्यानुसार मी घेणार आहे. आणि टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, कारण हे डिझायनर ब्लाऊज आहे, याचं डिझाईन पण म्हणजे त्यामध्ये सुद्धा दोन पार्ट करणार आहे, कारण डिझाईन म्हटलं की खूप म्हणजे तुम्हाला साधं ब्लाऊज पण शिवून दाखवायचं आहे आणि डिझाईन पण करून दाखवायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला याच म्हणजे टिचिंगमध्ये दोन पार्ट करणार आहे, तर तुम्ही ते सुद्धा बघायचं आहे. याची फक्त फ्रील आहे, म्हणजे बाहीला डबल फ्रील आहे. तर आपण साध्या पट्ट्या आहेत, त्या पट्ट्या फक्त आपण ज्यावेळेस फ्रॉकला वगैरे फ्रील मारतो तर त्याप्रमाणेच फ्रील आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करायचा आहे आणि घरी बसून तुम्हाला शिकायचं आहे परफेक्ट स्टेप बाय स्टेप. आणि कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. तुम्हाला कोणती अडचण येत असेल, तुम्हाला तुमच्या फिटिंगमध्ये कटिंगमध्ये काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट्स करायचे आहेत. Thank you.